राज्यात आज गणेशोत्सवाच्या आगमनाचा सर्वत्र उत्साह आहे, परंतु या उत्सवावर पावसाचं सावट असणार आहे. राज्यातील 5 प्रमुख ठिकाणी havaman andaj काय राहणार आहे याबाबत आपण जाणून घेऊयात. त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर मुंबईत आज गणपती आगमन असल्यानं मोठा उत्साह असतो, मात्र या उत्सवावर पावसाचं सावट असणार आहे. मुंबईसह उपनगरामध्ये जोरदार पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. त्यामुळे मुंबईकरांना बाहेर पडताना योग्य ती काळजी घ्यावी लागणार आहे. पुणे शहरासह संपूर्ण जिल्ह्यात आज पावसाची शक्यता आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना शेती पिकांची विशेष काळजी घ्यावी लागणार आहे. खरीप पिकं, भाजीपाला व फळबागातील अतिरिक्त पाणी बाहेर काढण्याची व्यवस्था करावी लागेल. काढणीस तयार असलेल्या मूग तसंच उडीद पिकाची लवकरात लवकर काढणी करून घ्यावी व काढणी केलेल्या शेतीमालाची सुरक्षित ठिकाणी साठवणूक करावी. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये 7 सप्टेंबर रोजी वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे, त्यामुळे शेती पिकांना धोका निर्माण होण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांना विशेष करून कपाशीची काळजी घ्यावी लागणार आहे. नुकसान टाळण्यासाठी शेतकऱ्यांनी काढणी केलेल्या शेतीमालांचे योग्य व्यवस्थापन करावं. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये देखील जोरदार पावसाची शक्यता आहे, तसंच नागरिकांनी सतर्क राहावं असं देखील हवामान खात्यानं सांगितलंय. काढणीला आलेल्या खरीप पिकांची शेतकऱ्यांनी काळजी घ्यावी, तसंच ऊसाच्या शेतात पाणी साठत असल्यास त्याचा योग्य तो निचरा होण्यासाठी प्रयत्न करावा. दरम्यान आता राज्यातील तुमचा जिल्हा कोणता आणि तुमच्या जिल्ह्यात पावसाची काय परिस्थिती आहे ती देखील आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा.